नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत एक डिसेंबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. नवीन महिना सुरू झाला, आता नवीन महिन्याच्या एक ते दोन दिवसात राज्याचं वातावरण कसं असेल हेही पाहणार आहोत. याचबरोबर cyclone स्टॉर्म दिटवा याबद्दलची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर बंगालची खाली सध्या खूप ऍक्टिव्ह पाहायला मिळतंय. याचबरोबर संपूर्ण विषुववृत्ताचा जो उत्तरचा भाग जो असेल या भागामध्येही खूप ऍक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळते. याचबरोबर एम जे ओ म्हणजेच मेडन जुलियन ऑसिलेशनच्या प्रभावामुळे या पट्ट्यामध्ये ढगाळ वातावरणाची परिस्थिती आहे, तसेच पावसाचं वातावरण तयार झालं आणि एक सायक्लोनिक स्टॉर्म हा डेव्हलप झाला. आता या सायक्लोनिक स्टॉर्म म्हणजे चक्रीवादळामुळे देशाचा जो दक्षिण भाग भाग असेल, तमिळनाडूचे संपूर्ण राज्य असेल, याचबरोबर आंध्र प्रदेशचे संपूर्ण किनारपट्टी या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. याचबरोबर उद्या तेलंगणा म्हणजे हैदराबाद असेल या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि राज्याचा जो पूर्वेकडील भाग जो असेल म्हणजेच गडचिरोलीचा काही भाग दक्षिण भाग असेल या ठिकाणी आज रात्री ते उद्यापर्यंत पावसाची दाट शक्यता आहे. व राज्याचा उत्तरेचा भाग जो असेल म्हणजेच कोकणाचा उत्तर भाग असेल, याचबरोबर खानदेशचा काय भाग असेल, तसेच मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण, नाशिकचा भाग असेल या भागामध्ये काही अंशी ढगाळ वाऱ्यांची ढगाळ वाऱ्यांची स्थिती त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. सर्वप्रथम लेटेस्ट इमेजनुसार जर पाहिलं आणि वाऱ्याच्या दिशेनुसार जर पाहिलं, cyclonic स्टॉर्म दिटवा हा आंध्र प्रदेशचे जे किनारपट्टी आहे या भागामध्ये आता येणार आहे. तसेच भारताच्या मध्यापासून जर विचार केला या भागामध्ये डि वाऱ्याची डिस्कंटिन्युटी आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण की उत्तर भारतामधून थंडगार वारे हे राज्याच्या दिशेला येत आहेत. मात्र हे जे वारे आहेत हे अतिशय स्ट्रॉंग असल्यामुळे या सायक्लोनिक स्टॉर्म दिटवाचा प्रभाव हा फक्त आंध्र प्रदेशची किनारपट्टी असेल याच भागावरती राहणार आहे, कारण की ह्या भागा उत्तरेकडून जे वार आहे ते अतिशय प्रभावशाली आहे. त्यामुळे या दक्षिणेकडून जे cyclone स्टॉर्म येतोय त्याला तो थोपवण्याचा प्रयत्न करत आहे, त्यामुळे हा cyclone स्टॉर्म हा दक्षिणेमध्येच राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सध्याची cyclone स्टॉर्म दिटवाच्या बद्दल आपण परिस्थितीनुसार जर पाहिलं, हे cyclone स्टॉर्म अजून येणाऱ्या बारा तासात म्हणजे उद्याच्याला हे cyclone स्टॉर्म चेन्नई जवळ येणार आहे आणि चेन्नईवरती आल्यानंतर तो डिप्रेशनमध्ये जाण्याची शक्यता आहे. मात्र त्याचं लँडफॉल जे असेल तर लँडफॉल आंध्र प्रदेशची दक्षिण किनारपट्टी असेल या भागामध्ये जाण्याची शक्यता, त्याचा प्रभाव असेल मात्र एकदम कमी पाहायला मिळणार. सध्या जर पाहिलं तर त्याचं जे विंड स्पीड आहे जवळपास पस्तीस के टी एवढा आहे, हा cyclone स्टॉर्ममध्ये आहे. तसेच आज रात्रीच ते जवळपास डीप डिप्रेशनमध्ये जाणार आहे. डीप डिप्रेशन गेल्यानंतर त्याचं विंड स्पीड हे हळूहळू कमी येईल आणि जवळपास चेन्नईच्या समुद्र सपाटी किनारपट्टीवर आल्यानंतर ते डिप्रेशनमध्ये जाणार आहे. त्याच्यानंतर तो वेल मार्क लो प्रेशर एरियामध्ये त्याचं रूपांतर होण्याची शक्यता आहे. या सायक्लोनिक स्टॉर्ममुळे मात्र दक्षिण असेल म्हणजेच श्रीलंकाचा पूर्व किनारपट्टी भाग असेल या भागामध्ये अतोनात नुकसान केलेलं पाहायला मिळते. काही भागामध्ये घरं असतील, विजेचे खांब असतील, याचबरोबर बहुतांश ठिकाणी या cyclone स्टॉर्ममुळे झाडांची पडझड झाली, काही ठिकाणी मानवतेचीही हानी त्या ठिकाणी पोहोचलेली पाहायला मिळते. याचबरोबर ले सध्याची लेटेस्ट अपडेट एमनुसार जर पाहिलं, राज्याचा पूर्व भाग असेल, विदर्भ असेल, विदर्भाचा जो गडचिरोली असेल या ठिकाणी आज रात्री ढगाळची स्थिती जाणवत आहे. या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे गडचिरोलीचा दक्षिण भागापासून. याचबरोबर यवतमाळ असेल, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर याही ठिकाणी ढग आपल्याला पाहायला मिळते. मात्र काही अंशी काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला मिळू शकतो. याचबरोबर पुण्याचा घाटमाथ्याचा भाग असेल, नाशिक आणि अहिल्यानगरचा जो पूर्व भाग असेल, सॉरी पश्चिम भाग असेल, या ठिकाणी आपल्याला ढगांची स्थिती जाणवते. मात्र या ठिकाणी पावसाची शक्यता फार कमी आहे. पाऊस जर झाला तोही तुरळक स्वरूपाचा होऊ शकतो, शक्यता एकदम कमी आहे. याचबरोबर थंडीचा जर विचार केला, थंडीचा पारा मात्र दहाच्या खाली आलेला पाहायला मिळते. थंडी अचानकपणे वाढलेली आहे. सोलापूर जिल्ह्याचा उत्तरेचा भाग असेल म्हणजे जेऊर असेल या ठिकाणी जवळपास आठ डिग्री सेल्सिअस एवढं निच्चांकी पातळीचं पातळीवरती टेम्परेचर पोहोचलं. येणाऱ्या चोवीस तासामध्ये या ठिकाणी अजून घट होण्याची दाट शक्यता. याचबरोबर जळगावमध्ये जवळपास नऊ पॉईंट झिरो डिग्री सेल्सिअस, अहिल्यानगरमध्ये नऊ पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस, छत्रपती संभाजीनगरमध्ये दहा पॉईंट दोन डिग्री सेल्सिअस, याचबरोबर मालेगावमध्ये तेरा पॉईंट दोन डिग्री सेल्सिअस, तसेच नाशिकमध्ये जर पाहिलं नाशिकमध्ये नऊ पॉईंट नऊ डिग्री सेल्सिअस एवढं विक्रमी कमी तापमान पाहायला मिळेल. याचबरोबर पुण्याचा भाग जो असेल पुण्यामध्येही जवळपास नऊ पॉईंट आठ डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं, म्हणजे पुणेही या ठिकाणी गारठलेले पाहायला मिळते. तसेच सातारा असेल, साताऱ्याचा उत्तर भाग असेल या ठिकाणी जवळपास अकरा पॉईंट चार डिग्री सेल्सिअस टेम्परेचर हे महाबळेश्वरमध्ये आपल्याला पाहायला मिळालं आहे. याचबरोबर बीडमध्ये बारा पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस, धाराशिवमध्ये बा तेरा पॉईंट आठ डिग्री सेल्सिअस, मोहोळमध्ये दहा पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस, सोलापूरमध्ये चौदा पॉईंट आठ डिग्री सेल्सिअस, याचबरोबर लातूरमध्ये तेरा डिग्री सेल्सिअस, परभणी, हिंगोली या ठिकाणी जवळपास बारा डिग्री सेल्सिअस, बुलढाणामध्ये तेरा पॉईंट चार डिग्री सेल्सिअस, वाशिममध्ये अकरा पॉईंट चार डिग्री सेल्सिअस, अकोलामध्ये तेरा पॉईंट झिरो डिग्री सेल्सिअस, याचबरोबर अमरावतीमध्ये दहा पॉईंट सात डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. यवतमाळमध्ये अकरा डिग्री सेल्सिअस, वर्धामध्ये तेरा पॉईंट झिरो डिग्री सेल्सिअस, नागपूरमध्ये चार अकरा डिग्री सेल्सिअस, अकरा पॉईंट चार डिग्री सेल्सिअस, याचबरोबर भंडारा आणि गोंदिया या ठिकाणी जवळपास अकरा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. ब्रह्मपुरीमध्ये चौदा डिग्री सेल्सिअस, गडचिरोलीमध्ये अकरा पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस, चंद्रपूरमध्ये तेरा पॉईंट झिरो डिग्री सेल्सिअस एवढ्या विक्रमी तापमानाची नोंद झालेली आहे. याचबरोबर कोकणाचं जर पाहिलं, कोकणामध्येही तापमान हळूहळू कमी जर पाहायला मिळालं. डहाणूमध्ये तेरा डिग्री सोळा पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस, मुंबईमध्ये काही ठिकाणी सोळा व काही ठिकाणी वीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. तसेच रत्नागिरीमध्ये एकवीस पॉईंट झिरो डिग्री सेल्सिअस, राजापूरमध्ये सोळा पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस आणि दक्षिण गोवा, उत्तर गोवा तसेच सावंतवाडी, वेंगुर्ला, कणकवली या ठिकाणी जवळपास एकोणीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. कोल्हापूरमध्ये पंधरा पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस व सांगलीमध्ये तेरा पॉईंट नऊ डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर हा जो संपूर्ण घाटमध्ये भाग असेल या भागामध्ये वारं जे आहे ते वारं काही ठिकाणी पश्चिमेकडून वाहते व काही ठिकाणी पूर्वेकडून वाहते, त्यामुळे या ठिकाणी वाऱ्याचा वेग जास्त होता, त्यामुळे दिवसभर थंडगार वारं या ठिकाणी पाहायला मिळतं. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये राज्यामध्ये कोल्ड वेव्हची साथ येण्याची शक्यता आहे, म्हणजे थंडीची तीव्र लाट पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये जर I am डीच्या हवामानाच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक घाटामधील भाग पूर्व पश्चिम असेल, याचबरोबर अहिल्यानगर, पुणे तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि जळगाव या भागामध्ये थंडीची तीव्र लाट येण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये अजून वाढ होण्याचीही दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासाचं राज्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.